आपण बघत आहात News मराठी ताजा खबर, जगाच्या एक पाऊल पुढे.
साकोली शेंदूरवाफा नगरपरिषदेची निवडणूक 2 डिसेंबर 2025 रोज मंगळवारला पार पाडण्यात आली होती. या निवडणुकीचा निकाल 21 डिसेंबर 2025 रोज रविवारला लावण्यात आला. साकोली नगरपरिषदेची निवडणूक राष्ट्रीय काँग्रेस पक्षातर्फे साकोली क्षेत्राचे आमदार माननीय नानाभाऊ पटोले यांचे नेतृत्वाखाली लढवण्यात आली होती, तर भारतीय जनता पार्टीतर्फे डॉक्टर परिणय फुके यांच्या नेतृत्वाखाली लढविण्यात आली होती आणि साकोली शेंदूरवाफा येथील जनतेने पुन्हा डॉक्टर परिणय फुके यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून भारतीय जनता पार्टीचा गड राखला. या निवडणुकीमध्ये नगराध्यक्ष पदासाठी एकूण 9 उमेदवारांनी निवडणूक लढवलेली होती, तर नगरसेवक पदासाठी एकूण 108 उमेदवारांनी निवडणूक लढवली होती. यामध्ये भाजपचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सौ देवश्री मनीष कापगते यांचा 2230 मतांनी ऐतिहासिक विजय झाला. सौ देवश्री मनीष कापगते यांना 6677 मते मिळाली, तर काँग्रेसचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सौ सुनीता अशोक कापगते यांना 4447 मते मिळाली. राष्ट्रवादीच्या सौ भारती मोहन लंजे यांना 3508 मते मिळाली. या निवडणुकीमध्ये 20 नगरसेवकपैकी भाजपचे 8, काँग्रेसचे 7, राष्ट्रवादीचे 1, शिवसेनाचा 1 आणि अपक्ष 3 असे एकूण 20 नगरसेवक निवडून आणण्यात आले.
अशाच नवनवीन आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.